तर मंडळी, देवळेकरांचे पोर आपले वाजूसाठी इले होते आपल्या कलंबाईच्या इकडे, तर काळकाई देवी मंदिराच्या इकडे. पहिलोच. जाऊया. पाच सहा जणच अजून एवढे इलास येतात पाठी यार.
दाखवते नंतर.
<laughs> जोरदार. हा.
कोकणातला जबरदस्त ढोल पथक.
हा.
गिरिजे वाघोटा आणि हे आणखी कोण होते?
सेपरेट टाकूया. खायचे? तर मंडळी, आत्ताच इलाव कलंबाईच्या इकडे आहो आपण आहो. आणि कलंबाईची शिवजयंती मी तर काय बघितलेली नाही आणि खय असता ती पण आपल्या काय माहिती नाही. पण ते आता बघूया, आपल्या देवळेकरांचे पोर इले आहेत तर त्यांच्यासोबतच चाललंय. जर म्हटलं बघूया, आज शिवजयंतीचा कार्यक्रम पण म्हटलं घेऊया आपल्या कलंबाईचे. मागे बोलले होते जर व्हिडिओ करू ये असलंच तर. तर म्हटलं त्यात निमित्त भेटला आज, तर म्हटलं जाऊया देवळेकरांसोबत. आता बाकीचे पोर, हे आपले देवळेकरांचे गँग आहे इकडे. इला सगळे भगवे पुढे इलास. मी म्हटलं हास की कॅन्टीन वर की का तुम्ही पण इलास? हा नाही, हे काय इले दोघ जण इले ना, ते थांबले होते, मग त्यांच्याकडेच इलं. तर मंडळी, कलंबाईमध्ये इलेला आणि कलंबाईमधले काळकादेवी मंदिर हा, तर तिकडे आपली शिवजयंती साजरी केली जाता आता. तर थोड्या वेळात आतमध्ये जावंच आता आपण ना.
तू इला कधी? आजच इला खास ह्याच्यासाठी की का? भारी हो. तर मंडळी, काळकादेवी मंदिरात आरती चालू आहे आणि त्याच्या बाजूकच इकडे साईडला आपल्या शिवाजी महाराजांची मूर्ती बसवलेली आहे. तर आता आपण पण दर्शन घेऊया जरा.
दोघांचे संबंधित दोघांना येतो बोला
पण भगवल्यांचं घेऊया. तू हय राहत हा, आता खंय जाणार आहोत?
आता नंतर नंतर होय.
इकडेच होत. हा ना, आता भाजवीत खंय जावचा की? आता हे भाजवीत खंय जावचा की दुसरीकडे? हे जाऊ, हे भाजू केलेत ना असे देवळेकर.
हो,
हा, मी म्हटलं काही रॅली बी काढतात ना तुम्ही असा, का सकाळी काढतात?
सकाळी.
हा हा, तरी म्हटलं रॅली सकाळी. वाजू गेलेत सुत्रे. तर मंडळी, मी सुद्धा देवळेकर वाडीतल्या पोरांबरोबर इलय, ते सुद्धा आपले वाजूसाठी इले आहेत, आपली कला सादर करण्यासाठी आपल्या कलंबईच्या इकडे काळकादेवी मंदिरात, तर तिकडे इलेले आहेत ते आपली कला सादर करण्यासाठी, थोडा मनोरंजन म्हणून. का? अच्छा, कोण हा मिस्त्री? कोण
ते मिस्त्री नाव काय का?
कोण हा यांची मूर्ती आणलास ना आपली?
अरुण मेस्त्री, अरुण मेस्त्री.
अरुण मिस्त्री कुरळ का? अच्छा, हा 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 हा.
तर मंडळी, ढोल वाजवलेल्याची पूर्ण व्हिडिओ तुमका हवी असती तर लवकरात लवकर आपल्या चॅनलवर येतीलच ते.
Few moments later.
म्हणजे निघालंय कलंबाईच्या इकडनं कार्यक्रम हा समई नृत्यने, तर तो चालू आता. आता आम्ही निघालो कारण देवळेकर पोर आपले आहेत ते जावचे स्पर्धेसाठी आहेत. आपली इळवे सड्याची इकडे स्पर्धा, तर त्यासाठी जाणार आहोत तिकडे. तर आपण पण तिकडे जाणार आहोत, बघूया स्पर्धाच्या इकडे. त्यामुळे इकडे जास्त वेळ थांबत नाही आहोत. हा. जात नाही हा जेवण आमचा ड्रायव्हर होय ना आता सध्या पुरता. अरे जोक बसला एवढ्या लवकर? मी मला गेलास की काय घरी टेम्पो घेऊन. तर मंडळी देवळेकरांचे पोर आपले वाजूसाठी गेले होते आपल्या कलंबाईच्या इकडे, तर काळकाई देवी मंदिराच्या इकडे. तर ते आता वाजून झालेला आणि त्यांच्यासाठी जेवणाची सोय केलेली होती. तर सगळे आम्ही जेवक बसलेले आहोत आता. जेवण मंडळी झाल्यावर लगेच आपण इळवे सड्याच्या इकडे जाऊ निघणार आहोत आता. खयच्या इकडे आहेच घर? हा मग बघून ठेवू. नाव काय? अजिंक्य पुजारी. अच्छा हा, कोण आता कार्यक्रमच ना, कार्यक्रमच ना आता रात्री डबल वारी आहे ना. हा, हे झाल्यानंतर ना, या झाल्यानंतर हा, 10 वाजता. तर म्हणजे कलंबाईच्या इकडे ना जाऊ निघालेलो आपण येळये सड्याच्या इकडे, टेम्प्यातनं आपण चाललो. तर मंडळी रात्रीचे 9:30 वाजलेले आहेत आता आणि आपण इळ्याच्या इकडे येऊन पोचलेले आहोत आता. बाकीचे ढोलपथक अजून येऊचे आहेत पाठवूनच, इलेले नाहीत. आपले देवळेकरांचा पहिलाच ढोलपथक पोचलेला इकडे. आता शिवाजी महाराजांचं दर्शन पण देऊया जरा. एक नंबर डेकोरेशन बनवलं मी साईडसून. जबरदस्त वाटतं. तर म्हणजे रात्रीचे 10 वाजलेले आहेत आत्ता आणि जुगलबंदीसाठी सुरुवात करतात, कारण पहिला स्थान आपल्या गिरेतील देवळेकरवाडी आहेत त्यांकाच दिलेला. कारण कार्यक्रमाचे मंडळी इकडे ज्याप्रमाणे ज्यांचो नंबर लवकरात लवकर लागलो त्यांकाच पहिला स्थान दिलेला. असे 4 ढोलपथक केलेले तिकडे आता. अरे यूट्यूबवर टाकूसाठीच करता इलावाद.
पहिलोच. जाऊया. पाच सहा जणच अजून एवढे इलास येतात पाठी यार.
दाखवते नंतर.
<laughs> जोरदार. हा.
कोकणातला जबरदस्त ढोलपथक.
हा.
गिरिजे वाघोटा आणि म्हणजे आणखी कोण होते?
सेपरेट टाकूया. खायचे तुम्ही काय नवशा मारुती?
होय.
होय ना, बघून ते तरी भारी गेला सा. जरा लवकर येऊच असणार याला. <laughs> काय किती वेळ लावतो. तर मंडळी, समोर तुमका ढोलपथक दिसतात आहे, आपल्या पोशाखासाठी भरपूर फेमस असा ढोलपथक हा, आपले नवशा मारुती म्हणून हा. तर मंडळी, ते सुद्धा आपली कला दाखवण्यासाठी आपले इळे गावामध्ये उपस्थित राहिलेले आहेत. वळखलं ना? तर मंडळी, हे सुद्धा आपलेच मित्रमंडळ आहेत, आपले गायाळवाडीतले म्हणजे मुटाट गायाळवाडीमधला ढोलपथक हा. तर त्यांनी सुद्धा आपली कला सादर करून झालेले आहेत आता. आणि हे व्हिडिओ आपले पूर्ण चॅनलवर लवकरात लवकर येतील. तर मंडळी, आजची शिवजयंतीची व्हिडिओ आपण इकडेच थांबवूया. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी आता घेऊया निरोप. भेटू लवकरच. धन्यवाद.